यवतमाळ येथे बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या स्पर्धेत स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच आंतरराष्ट्रीय खुली फिडे रॅपिड रेटिंग बुद्धिबळ स्पर्धा रविवारी चौदा डिसेंबर रोजी पोद्दार प्रेम आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आली होती. या स्पर्धेत देशभरातून आलेल्या पाचशेच्या वर विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदविला. प्रत्येक खेळाडूला आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत खेळण्याची प्रेरणा मिळाली व जिल्ह्यातून नवीन बुद्धिबळपटू घडावेत यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती.
यवतमाळ येथे आपण प्रथम आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्प स्पर्धा आपण इथे आयोजित केली आहे. इथे पाचशे पाचशे चोवीस एक टोटल इथे विद्यार्थी आलेले आहेत. पाचशे त्रेचाळीस असे काहीतरी विद्यार्थी आता आलेले आहेत आपल्याकडे. तर ऑल ओव्हर इंडियातनं जवळपास दहापेक्षा जास्ती म्हणजे अदर राज्यातनं विद्यार्थी आलेले आहेत इथे खेळासाठी, प्र स्पर्धक आलेले आहेत. आणि दोनशेच्या जवळपास आपल्याकडे आंतरराष्ट्रीय प्लेअर आले आहेत. एक फिडे मास्टर आणि एक इंटरनॅशनल मास्टर हे आमच्याकडे जातात. ते हे आमच्या यवतमाळातली पहिली ऐतिहासिक घटना घडलेली आहे की जी आम्ही इतका सगळ्या गोष्टीचा आम्ही रेकॉर्ड ब्रेक करू शकलो सध्याच्या स्थितीमध्ये आणि सध्याच्या या महिन्यामध्ये. तो ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही चांगलं करतो आहे नक्कीच.